सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी कोल्हापुरातील एक विश्वसनीय नाव ज्योतिर्लिंग फर्निचर. खरेदीवर 20% डिस्काउंट. आजच शोरूमला भेट द्या. अप्सरा टॉकीज मागे, शाहूपुरी, kolhapur. संपर्क 9921512148.
5 वर्षापूर्वी देशामध्ये लाट असताना साहेबांनी मला संधी दिली आणि या 5 वर्षातलं माझं काम पाहून पुन्हा एकदा साहेबांनी मला संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम साहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानणार आहे. सर्वसामान्य लोकांना खासदाराचं काम, खासदाराच्या जबाबदाऱ्या माहिती नाही आहेत. लोकांना वाटतं आपल्या रस्ता एखादा गटार करून दिली, रस्ता करून दिला, बोरवेल मारून दिले म्हणजे त्याच्या जबाबदाऱ्या संपल्या. पण बंधूंनो, याच्यापेक्षाही खूप मोठ्या जबाबदाऱ्या खासदाराच्या असतात. लोकसभेमध्ये आपल्या लोकांच्या समस्या, अडीअडचणी मांडायच्या असतात, मोठमोठे प्रकल्प मागायचे असतात, कायदे बनवायचे असतात. हे सगळं काम पवार साहेबांच्या आणि सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनामुळं अत्यंत प्रभावीपणे मी दिल्ली दरबारी करू शकलो. म्हणून मी विरोधी पक्षाचा खासदार आहे, तरी सुद्धा जवळजवळ 8,000 कोटी रुपयाची कामं kolhapur जिल्ह्यामध्ये आपण आणलेले आहेत, मी आणलेले आहेत. आज बंधूंनो, आपल्या समोर शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत. त्यांच्या प्रचाराचा मुद्दाच हा आहे की माझे वडील खासदार होते म्हणून मला खासदार करा. मी त्यांना सवाल केला, ही काय अनुकंपा तत्वावरची नोकरी आहे का की वडिलांच्या नंतर ती मुलाला मिळाली पाहिजे? जो कर्तृत्ववान असेल लोक त्याच्याच पाठीशी उभे राहतात. हा kolhapur चा इतिहास आहे. 2009 साली विधानसभेच्या वेळेस मंडलिक साहेबांनी सुद्धा मला राजकारणाचे धडे दिले. अनेक वेळा त्यांनी मला बोलवून राजकारणाविषयी, जिल्ह्यातल्या राजकारणाविषयी चर्चा केली. मी छोटा होतो तरी सुद्धा अनेक त्यांची कात्रणं माझ्याकडे आहेत की धनंजय महाडिक माझे वारसदार म्हणून त्यांनी त्यावेळी भाषणं केलेली माझ्याकडे कात्रण आहे. कागल तालुक्यामध्ये 20 वर्षापूर्वी ज्यावेळी आमदारकीची निवडणूक लागली, मुश्रीफ साहेबांना त्यांनी वारसदार करून त्यांना आमदार करण्याचं काम केलं. कशासाठी, कशामुळं? त्यांना माहिती होतं आपलं बाळ किती कर्तृत्ववान आहे आणि म्हणून मुश्रीफ साहेबांना या विभागातून आमदार केलं. मला सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मदत केली. हे का झालं हा विचार कागलकर बंधूंनी आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि आज मी इथं ऐकतोय 2 गट एकत्र होत आहेत, 3 गट एकत्र होत आहेत. आमचा कसाही असू दे, आमचा पडत्याला असू दे, उठत्याला असू दे, झोपेतनं न उठत्याला असू दे, आम्ही त्यालाच मतदान करणार, असं काही व्हॉट्सअपवर आम्ही चर्चा ऐकतोय, फेसबुकवर चर्चा ऐकतोय. मला कागलकरांना हा प्रश्न विचारायचा आहे की मतदान हे पवित्र असतं. आपण ज्याला मत देत असतो तो आपला प्रतिनिधी. ही निवडणूक बंधूंनो ग्रामपंचायत, सोसायटी, संस्थांची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा याची ही निवडणूक आहे. कोण आपल्या जिल्ह्याचं संरक्षण करू शकेल, कोण प्रश्न मांडू शकेल, कोण निधी मागू शकेल, कोण प्रकल्प आणू करू शकेल, याची ही निवडणूक आहे.
आपण मतदान करत असताना हा विचार करणार आहात की नाही? पण मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं मी त्यांना आव्हान करणार आहे. तुम्ही प्राध्यापक आहात, तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवत आहात, मी तुम्हाला आव्हान करतो, गांधी मैदानमध्ये आपण एका व्यासपीठावर येऊया. एक अर्धा तास तुम्ही इंग्लिशमध्ये आणि एक अर्धा तास तुम्ही हिंदीमध्ये भाषण करा. मीही त्या ठिकाणी अर्धा तास हिंदी आणि इंग्लिशमध्ये भाषण करतो आणि मग लोक ठरवू देत की कुणाला संसदेमध्ये पाठवायचं आहे. हे आव्हान आहे माझं. टीका चाललेली आहे, धनंजय महाडिकांना हद्दपार करा, धनंजय महाडिक अमुक. प्रचार चालू नाही, अपप्रचार चालू आहे. खालच्या पातळीवर जाऊन अवहेलना करायची, नावाची अवहेलना करायची, एवढंच त्यांचं काम चालू आहे. काय कुणाचं वाईट केलं महाडिकांनी?
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.